नमस्कार बालमित्र हो, आज आपण सावित्रीबाई फुले यांच्यावरती सुंदर असं भाषण पाहणार आहोत. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव सायली आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर क्रांतीज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई यांना माझे वंदन. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबांनी सावित्रींना लिहायला वाचायला शिकवले. क्रांतीज्योती सावित्रीबाई व ज्योतिबांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. त्यांच्या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. लोक त्यांच्यावर शेण, चिखल, दगड फेकत, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी शिकवण्याचे काम चालूच ठेवले. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.